सुटला गड देवंग या मैदानातील पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर लढ्यात चालली सुंदर अशा तीन गाड्या पाहतात तिघांमध्ये लढत चालवाय कोण होते पाचवा गट विजेता लढ्यात चालवाय तिघांमध्ये हे बैलगाडीच क्षेत्र काही घडू शकत त्याच नाव आहे बैलगाडी शर्यत अलीकड सुंदर गाडी पडते महाराज आणि ज्या बैलाने या बैलगाडी क्षेत्राला वेट लावलं असा बखासूर पळाला पंच गड क्रमांक पाच चा निकाला तास क्रमांक पाच वर नवली गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहील शेठ जुमाव या गाडीचा एक नंबरला विजय बैल गाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या प्रशांत ड्रायव्हर च हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे सुंदर अशी गाडी पहाळी उजवीला पहाला मोहिल शेठ झुमा सुचगाव आर्नव शेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ घरात वर शेवले यांचा आहे काम केसरी बतास रुपवाला आणि त्यांच्याबरोबर संभाजीनगर एक्सप्रेस